नमस्कार. नेहमीचा प्रश्न, सकाळी नाश्त्याला काय खाऊ? डॉक्टर, तुम्ही जर सांगता की मी पोहे, उपमा, ब्रेड बटर, चहा चपाती, इडली डोसा, खाखरे हे सगळं नाही खायचं तर मी काय खायचं? तर मैत्रिणींनो, ह्याच्या व्यतिरिक्त खूप प्रकार आहेत हो खायला. आणि जरी आपल्याला सुष्मिता सेन किंवा ऐश्वर्या रायसारखं अगदी सडपातळ नाही व्हायचं तरीसुद्धा जिने चढताना वर धावत धावत आपण गेलो तर आपल्याला धाप लागू नये, आपल्याला जरा चार किलोमीटर पाच किलोमीटर चालायचे तर आपली ती क्षमता असावी असं तुम्हाला जर वाटत असेल तर आजच तुम्ही हा नाश्त्यामध्ये बदल करायला पाहिजे. आता कसं असतं, आपण जेव्हा भारतीय लोकांबद्दल विचार करतो तेव्हा शाकाहारी आणि मांसाहारी असे त्याच्यामध्ये दोन ग्रुप येणार. तर जर तुम्हाला मांसाहार करायचा असेल, अंड खायचं असेल तर त्याच्याबरोबर तुम्हाला ब्रेड किंवा चपाती खाण्याची काही गरज नाही किंवा भाकरी. अंड घ्या, त्याचं ऑमलेट बनवा, स्क्रॅम्बल करा, बॉईल करा, तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता. आणि त्याच्याबरोबर एक केळं आणि प्रोटीन सप्लिमेंट घातलेला एक ग्लास दूध असं जर तुम्ही घेतलं तर हा तुमचा आयडियल नाश्ता होईल. पण हा नाश्ता पचवण्यासाठी तुम्हाला त्याच्यासाठी व्यायाम करायला पाहिजे. तुम्हाला माहिती असेल किंवा अनेक लोक मला विचारतात सुद्धा की तुम्ही सांगता पोहे उपमा वगैरे खाऊ नका, पण आपले पूर्वज तर हेच खात होते. तर तसं नाहीये. आपले पूर्वज मऊ भात किंवा आदल्या दिवशीची चपाती दुधामध्ये कुस्करून किंवा आदल्या दिवशीची भाकर दुधामध्ये कुस्करून अशा प्रकारचा नाश्ता, त्याच्याबरोबर मेथकूट सुद्धा असत असे. मी हल्लीच कोकणात गेलेली असताना तिकडच्या एका व्यक्तीला विचारलं, आज पण तुम्ही मऊ भात खाता का? तर ते म्हणतात, हो अहो खायला लागतो, कारण मला खूप भूक लागते, कारण मी जवळजवळ पाचशे उठाबशा घालून आलेला असतो. मी त्यांना म्हटलं, पाचशे उठाबशा कशा काय घालता? म्हणे अहो आवारात सुपाऱ्या पडलेल्या असतात, त्या सगळ्या जर मला गोळा करायच्या आहेत, हजारो सुपाऱ्या असतात, तर त्या गोळा करायला मला पाचशे उठाबशा तर घालायला लागतातच, मग मला भूक लागते. मग निर्विवादच आहे, जर एवढा व्यायाम तुम्ही केल्यानंतर नाश्ता केला नाही तर तुम्ही तुमच्या शरीरावरती खूप अन्याय करत आहात. पण असा व्यायाम करून किंवा तुम्ही जिममध्ये जाऊन घरी व्यायाम करून जर चांगला प्रोटीनयुक्त प्रथिनयुक्त जर नाश्ता केलात तर तुमचं शरीर तुम्हाला वारंवार thank you thank you thank you असं म्हणत असेल. ह्याच्यासाठी सगळ्या डाळी भिजत घालायच्या. शाकाहारी प्रथिनं जी असतात ती पूर्ण प्रथिनं नसतात, म्हणजे तुम्ही फक्त डाळी वाटून त्याचे डोसे केले तर त्याच्यामधनं तुम्हाला पूर्ण प्रथिनं मिळत नाहीत. त्याच्यामध्ये एक चमचा रवा घाला किंवा ज्वारीचं पीठ घाला, तांदूळाचं पीठ घाला, नाचणी घाला, बाजरी घाला, मिलेट्स ज्याला श्रीधान्य मिळतात म्हणतात, म्हणजे वऱ्यांचे तांदूळ आहेत, अशा प्रकारची धान्य घाला, ओट्स घाला, तर ते पूर्ण प्रथिनं होतात. मग अशा डाळींचे तुम्ही जर डोसे सकाळी खाल्लेत किंवा सगळ्या डाळी शिजवून त्याचे पराठे करून खाल्लेत तर हे तुमच्या शरीराला अतिशय चांगले असतात, पौष्टिक असतात आणि खूप वेळापर्यंत आपल्याला भूक लागत नाही.
म्हणून असं करून बघा. हे करून बघितल्यानंतर तुमच्या शरीरात काय फरक पडला ते आम्हाला सांगायला विसरू नका. Healthify with Doctor Niyati हा यूट्यूब चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर तो अवश्य सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवाराला सुद्धा सांगा आणि नोटिफिकेशन बेल आयकन दाबायला विसरू नका. नमस्कार.